नमस्कार मंडळी, जरांगे पाटील यांच्या उपोषण आंदोलनाच्या आडून मुख्यमंत्री devendrafadnavis यांना लक्ष्य करण्याचा प्लान होता. devendrafadnavis हे ब्राह्मण आहेत आणि ही एक संधी होती जरांगेंचं आंदोलन, पण नेमकं उलट झालं. devendrafadnavis यांची बदनामी तर काही झाली नाही, उलट बहुजनांचे नेते म्हणून devendrafadnavis अधिकच स्ट्रॉंगली पुढे आले. महाराष्ट्रात राजकारण करायचं असेल तर ब्राह्मण नसावं असं वक्तव्य भाजपचे दिवंगत नेते प्रमोद महाजन यांनी केलं होतं. प्रमोद महाजन म्हणाले होते की तुम्हाला महाराष्ट्रात राजकारण करायचं असेल तर ब्राह्मण तुम्ही नसायला हवं, जर तुम्ही ब्राह्मण असाल तर मात्र तुम्ही महाराष्ट्रात राजकारण न करता तुम्ही दिल्लीत गेलं पाहिजे. हा समज अगदी काल परवापर्यंत महाराष्ट्रात होता आणि तो रुजवण्यात आला होता. मनोहर जोशी यांचं एक उदाहरण सोडलं तर devendrafadnavis यांच्या अगोदर महाराष्ट्रात ब्राह्मण मुख्यमंत्री नव्हता आणि मनोहर जोशी यांनाही आपलं पद सोडावं लागलं शेवटच्या काही महिन्यांमध्ये. मात्र त्या सगळ्याला छेद दिला हा devendrafadnavis यांनी. devendrafadnavis 2014 मध्ये मुख्यमंत्री झाले. त्याच वेळेस असं म्हटलं गेलं की devendrafadnavis हे फार वर्ष मुख्यमंत्री पदावर राहणार नाहीत. का राहणार नाहीत? कारण ते ब्राह्मण आहेत. ही अटकळ होती. पण devendrafadnavis मात्र सगळ्यांना पुरून उरले. त्याच सुमारास लाखांचे मराठा मोर्चे महाराष्ट्रभर निघाले आणि तिथेही फडणवीस यांना टार्गेट करण्यात आलं. एका बाजूला महाराष्ट्रात विकासाची कामं करायची, सगळ्या समाजाला सोबत घेऊन जायचं, तर दुसऱ्या बाजूला जे विरोधक आहेत त्यांचे असे अडथळे त्यांना पार करायचे. असं दुहेरी कसरत त्यावेळेस फडणवीस यांनी केली आणि त्यांच्या हातूनच घडायचं होतं म्हणून की काय, मराठ्यांना आरक्षण पहिल्यांदा मिळालं आणि ते आरक्षण अर्थातच हायकोर्टात टिकलं. त्याही सगळ्या याच्यावर मात केली. तो कालखंड आठवा मित्रांनो, 5 वर्षांचा. एका बाजूला महाराष्ट्रात विकास होत होता, वेगवेगळे प्रकल्प उभे राहत होते, तर दुसऱ्या बाजूला सामाजिक बांधिलकी मनात ठेवून फडणवीस हे बहुजनांमध्ये एकरूप झाले होते.
अनेक बहुजन नेते फडणवीसांना आपला नेता मानत होते आणि त्यातून देवेंद्रांचं सर्वसमावेशक असं नेतृत्व उभारी घेत होतं. पुन्हा संधी होती 2019 मध्ये, पण udhavthakarey यांनी रणनीती बदलली आणि ती संधी गेली. पण म्हणून devendrafadnavis हे गप्प राहिले नाहीत. ते सरकार गेलं, मुख्यमंत्रीपदी eknathshinde आले आणि त्यानंतरचे 2.5 वर्ष देखील जसं पूर्वीच्या 5 वर्षात मुख्यमंत्री म्हणून devendrafadnavis यांनी काम केलं तसंच काम त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून पण केलं. त्यात कुठेही हे बारकावे ठेवले नाहीत. त्यांनी त्याच हिमतीने काम केलं. त्यांनी धनगर समाजाला जवळ केलं, ओबीसींना जोडलं. इतकंच नाही मित्रांनो, तर मराठा समाजालाही आपलंसं केलं. आणि त्याच वेळेस जरांगे निर्माण झाले आणि त्यांनी टार्गेट करायला कोणाला सुरुवात केली? अर्थातच devendrafadnavis यांना. काही devendrafadnavis उपमुख्यमंत्री होते तरी टार्गेट त्यांचं devendrafadnavis होते, कारण विरोधकांना कळत होतं एक बामण हा बहुजनांचा नेता होतोय आणि ही त्यांची अडचण होती. एक बामण बहुजनांचा नेता कसा होऊ शकतो ही त्यांची अडचण होती आणि त्यामुळे फडणवीस यांना बदनाम करण्याचे सगळे मार्ग चोखाळता आले, ते चोखाळले गेले, पण फडणवीस बदले नाहीत. ते शांत संयमी नेहमीप्रमाणे राहिले आणि त्याचं फळ हे भाजपला विधानसभा निवडणुकीत मिळालं 2024च्या. भाजप महायुती ही प्रचंड मोठ्या बहुमताने विजयी झाली. फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री झाले आणि मग पुन्हा जरांगे नावाचं जे वादळ, जे मीडिया म्हणतं, ते उठवण्यात आलं. यावेळेसही तेच होतं की फडणवीस यांची बहुजनांमधली असलेली प्रतिमा मलिन करायची, मग ओबीसी मधली प्रतिमा मलिन करायची, हे त्यामागचा उद्देश होता. कारण जरांगे ज्या ज्या वेळेस बोलत होते त्याला उत्तर द्यायला कोणी ब्राह्मण पुढे येत नव्हते मित्रांनो, पण ओबीसीचे नेते त्याला उत्तर देत होते.
मराठा नेते त्यांना उत्तर देत होते, फडणवीस यांच्या वतीने उत्तर देत होते. अगदी गावखेड्यात गोरगरीबही सांगत होता की फडणवीसच मुख्यमंत्रीपदी हवेत, कारण त्याला कळत होतं आतापर्यंत मराठ्यांनी मराठ्यांसाठी काही केलं नाही, ते फडणवीसांनी केलं. आणि त्यामुळे जो गरीब मराठा होता किंवा आहे तो फडणवीसांच्या बाजूने उभा राहिला. आणि हे जे सो कॉल्ड मराठे आहेत, जे श्रीमंत मराठे आहेत, यांना पटणारं नव्हतं. आणि त्यामुळेच आता मुंबईतलं आंदोलन या रूपाने एक नवा पेच devendrafadnavis यांच्या पुढे निर्माण करण्यात आला, त्यांच्या पुढे निर्माण करण्यात आला. पण यावेळेसही devendrafadnavis शांत संयमी होते. त्यांनी संविधानाला धरून सर्वसामान्य मराठ्यांसाठी, गोरगरीब मराठ्यांसाठी जे आवश्यक आहे ते करून दाखवलं, GR काढला आणि विरोधकांचे सगळे मनसुबे उधळून लावले. पुन्हा फडणवीस हे बहुजनांमध्ये प्रसिद्ध झाले. दुसऱ्या बाजूला ओबीसी नाराज होतील अशी शक्यता होती, झाले, काहींनी उपोषणही केलं, पण त्यांचीही मनधरणी फडणवीस आता करतायत आणि त्यातही ते यशस्वी होतील याबद्दल कोणाच्याही मनात शंका नाही. आज गावखेड्यातले अनेक ओबीसी, अनेक गरीब मराठा, श्रीमंतांची बात मी करत नाही, गरीब मराठा सांगतायत की हो आम्हाला आरक्षण मिळालं किंवा आमचं आरक्षण टिकलं, याचं सर्वात मोठं यश जर कोणाचं असेल तर ते अर्थातच devendrafadnavis यांचं. आणि असा हा ब्राह्मण नेता आज बहुजनांचा नेता झालाय आणि तो बहुजनांचा नेता म्हणून पुढे येतोय हेच अनेकांच्या डोळ्यात खुपतंय. आणि त्यामुळे फडणवीस यांच्या विरोधात अशी षडयंत्र होतच राहतील आणि फडणवीस त्या सगळ्या षडयंत्रांना नक्कीच पुरून उरतील. असो मंडळी, मी तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.